नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथे गोळीबार करणाऱ्या टोळी प्रमुखासह दोन आरोपींना रबाळे एमआयडीसी नवी मुंबई येथून जेरबंद करण्यात गुंडाविरोधी पथकाला यश आले आहे. तळेगाव दाभाडे गाव भागात दिनांक वीस जून रोजी गोळीबार करण्यात आला होता. परिसरात दहशत पसरवण्याच्या हेतूने चार ठिकाणी सहा जणांच्या टोळक्याने हवेत गोळीबार केल्याची घटना घडली होती. या आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद क्रमांक तीनशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे आठ, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, भारतीय हत्यार कायदा कलम तीन, पंचवीस, सत्तावीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट नुसार कलम तीन व सात, महाराष्ट्र गुन्हेगारी अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन एक तीन चार. या गुन्ह्यातील आरोपी रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, नीरज उर्फ दाद्या बाबूराव पवार व आदित्य नितीन भोईनल्लू यांना यापूर्वी गुंडाविरोधी पथकाने नाशिक येथून ताब्यात घेतले होते. परंतु सदर गुन्ह्यातील टोळी प्रमुख आरोपी विकी खराडे याचा ठांगपत्ता लागत नव्हता. आरोपी विकी याच्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा आरोपी हा मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी वास्तव्यास असल्याबाबत माहिती प्राप्त झाली असता गुंडा विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप व पथकाने सदर ठिकाणी जाऊन शोध घेतला असता स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपी विवेक उर्फ विकी राजेश खराडे, वयवर्ष वीस, राहणार हनुमान मंदिराजवळ, रामलिंग रोड, कामाठीपुरा, शिरूर, जिल्हा पुणे, पांडुरंग उर्फ पांडा बालाजी कांबळे, वयवर्ष चोवीस, राहणार रामलिंग तुकाईमळा, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी तळेगाव दाभाडे पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या आरोपींना वडगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना तपासकामी एकोणतीस जुलैपर्यंत पाच दिवस पोलीस कस्टडीची रिमांड घेण्यात आली असून अटक आरोपींकडून तपासामध्ये एकूण दोन गावठी बंदुके व चार जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. सदर आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात असताना त्यांच्याकडे तपास करत मिळालेल्या माहितीनुसार आणखी काही अवैध शस्त्रे परिसरात असल्याबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण यांचे पथक तयार करून सांगवी परिसरात रवाना करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.